कसे आहात विद्यार्थी मित्रांनो? आजच्या या छोट्याशा सेशनमध्ये आपण फाउंडेशनपासून सुरुवात करूयात. आता बरेचसे पालक असतात की जे पालक त्यांच्या ज्या मुलांना शाळेमध्ये चांगल्या शाळेमध्ये घालू शकत नाहीत किंवा त्यांना इंग्रजी शिकवायची असती, स्पोकन चांगली बनवायची असती, तर अशा वेळेस किंवा एखाद्या व्यक्तीला स्वतः त्याची इंग्लिशची लेवल, स्पोकनची लेवल एक बेस्ट लेवलची अस न्यायची असेल तर काय होत असतं की आपण इनिशियल स्टेजला आपण विचार करत असतो की माझी व्होकॅबलरी चांगली नाही, शब्दार्थ माझे पाठ नाही आहेत, मला वाक्य कसं बनवायचं हे जमत नाही. पण त्याहीपेक्षा आणखी पण एक माझ्या मते चार पावलं मागे येऊन आपल्याला खूप महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे बेसिक आपलं जितकं फंडामेंटल चांगलं आहे तेवढं आपलं जे काही या भाषेवर प्रभुत्व येऊ शकतं. त्यामुळेच फाउंडेशनच्या संदर्भात मी एक तुम्हाला मिनिमम एक दहा लेक्चर तरी तुम्हाला तिथे या आपल्या चॅनलवर प्लेलिस्ट करून तिथे अपलोड करणार आहे. त्यामुळे फाउंडेशनची प्लेलिस्ट जाऊन पहा, तिथे तुम्हाला अगदी बेसिक बेसिक गोष्टी मी शिकवलेल्या आहेत. आता या संदर्भात त्या फाउंडेशनच्या या सिरीजमध्ये आजचं जे काही लेक्चर आहे तर ते पार्ट वन आहे. म्हणजे आजपासून आपण खऱ्या अर्थाने या फाउंडेशनच्या कोर्सला त्याला आपण म्हणूयात की बेसिक ज्याला म्हणतो आपण बिल्डिंगचा पाया, तर हे आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून, या शृंखलेच्या माध्यमातून शिकणार आहोत. तुर्तास लक्षात ठेवा, व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. खास करून ज्या पालकांनी त्यांच्या मुलांना त्यांना चांगल्या स्टँडर्डच्या शाळेमध्ये जर समजा ते घालू शकले नाही तर त्यांना घर बसल्या देखील ज्या गोष्टी त्यांच्या मुलांना शिकवता आल्या पाहिजे किंवा अशा विद्यार्थ्यांना ज्यांना स्पोकन सुधारायची आहे त्यांच्यासाठी आपलं चॅनल एक वरदान ठरलं पाहिजे. शून्यापासून तयारी, त्यासाठी खरं तर ही फाउंडेशनची जी आहे प्लेलिस्ट आपण बनवत आहोत. शून्यापासून तयारी म्हणजे काय, मी थोडक्यात तुमच्याशी बोलतो. उदाहरणासाठी समजा मला असं बोलायचं असेल की मी बॉक्स उचलू शकतो, मी लिहू शकतो, मी कोणत्याही प्रकारचं एखादं वाक्य जर ज्यावेळेस मी तुम्हाला बोलतो तर त्यावेळेस त्या वाक्याला एक्झॅक्टली इंग्रजीमध्ये कसं ट्रान्सलेट करायचं याला प्रायमरी किंवा एकदम बेसिक फंडामेंटल किंवा बेसिक फाउंडेशन आपण म्हणतो. जसं की एक उदाहरण देतो म्हणजे तुमच्या मनामध्ये अगदी क्लिअर होईल आणि यावरून तुम्हाला एक आपलं एक चांगली खतरनाक ट्रिक पण तुम्हाला सांगतो. समजा मी वाक्य बनवलं, मी मी लिहू शकतो, मी लिहू शकतो, मी लिहू शकतो किंवा मी बोलू शकतो. तुम्हाला जे वाक्य घ्यायचं ते वाक्य घेऊ शकता, असे किती पण वाक्य तुम्ही घेऊ शकतात. आता बघा, या वाक्यामध्ये स्पोकनला आपल्याला बेसिक शिकताना काय असणं गरजेचं, म्हणजे काय माहीत असणं गरजेचं आहे त्या संदर्भात पहिल्यांदा बोलूयात. मी लिहू शकतो तर आपल्याला पहिल्यांदा एकदम पहिल्यांदा पहिल्यांदा आपल्याला एक शेड्यूलनं चालायचं आहे. म्हणजे मी तुम्हाला बाकी व्हिडिओ लेक्चरच्या याच्यामध्ये पहा, मी तुम्हाला सांगितलं व्होकॅबलरी पर डे किती करायची आहे वगैरे वगैरे, त्याची प्रॅक्टिस कशी करायची आहे वगैरे वगैरे संपूर्ण बोलून झालेलो आहे मी. पण आता मी लिहू शकतो अशा प्रकारचे सोपे सोपे वाक्य तुम्हाला त्याला स्पोकनमध्ये किंवा इंग्रजीमध्ये कन्वर्ट तुम्हाला करता येतात का, ट्रान्सलेट करता येतात का? येत नसतील तर या संदर्भातच आता हा छोटासा जो आहे व्हिडिओ लेक्चर किंवा हा व्हिडिओ असणार आहे. पहिल्यांदा आपण कधी पण लक्षात ठेवा, एकदम ज्यावेळेस बेसिक शिकणार आहोत ना त्यावेळेसपासून आपण एक आत्ता लक्षात ठेवणं गरजेचं आहे की वाक्याच्या शेवटी काय आलेलं आहे हे पाहायचं आहे. मराठी वाक्याच्या शेवटी काय शब्द आहे, शकतो आहे.
तर आपल्याला एक संकल्पना क्लिअर असायला पाहिजे. शकतो, शकते, शकतात यासाठी मॉडेल ऑक्झिलरी व्हर्ब कॅनचा उपयोग करतो आपण वाक्यामध्ये. कोणत्या मॉडेल ऑक्झिलरी व्हर्बचा? कॅन या मॉडेल ऑक्झिलरी व्हर्बचा उपयोग करतो. अच्छा, कॅनचा अर्थ काय निघतो? कॅनचा अर्थ निघतो शकतो, शकतो, शकतात, शकतात किंवा शकते. अशा प्रकारे याचा जे आहे वाक्याच्या शेवटी जर का शकतो, शकतात, शकते आलं तर समजायचं त्या वाक्यामध्ये कॅन घ्यायचं आहे. आता मी लिहू शकतो म्हणजे शकतो आलेला आहे आणि शकतो आल्यामुळे आपल्याला वाक्यामध्ये कॅन घ्यायचं आहे. पण मग आता घ्यायचं कसं, कसं वाक्य बनवायचं आहे यासाठीच तर फाउंडेशनची जी सिरीज आहे मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. अशा प्रकारचं तुम्हाला एवढ्या युनिक पद्धतीने, सोप्या पद्धतीने कोणीही शिकवणार नाही, मी तुम्हाला एवढं सांगतो आहे. अगदी सोप्या पद्धतीने शिकायचं असेल तर त्यालाच आपण जे आहे माझ्या एकदम सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगत आहे, शकतो पहिल्यांदा मराठी वाक्याचा शेवटचा जो काही शब्द आहे तर तो आपण लिहू समजून घ्यायचा आहे. शकतो आहे तर आपल्या लगेचच डोक्यामध्ये यायला पाहिजे, प्रकाश पडायला पाहिजे की शकतो, शकते, शकतात आला तर कॅन त्या वाक्यामध्ये उपयोग करायचा. म्हणजे मी बोलू शकतो, I can speak, मी लिहू शकतो, I can write, मी पळू शकतो, I can run, मी चालू शकतो, I can walk. अशा प्रकारचे तुम्ही असंख्य वाक्य बनवू शकता. आता पण या वाक्यामध्ये कॅन कुठे येणार, मी कुठे येणार, लिहिण्यासाठी काय येणार आणि एक्झॅक्टली वाक्यात कुठे घ्यायचं आहे या संदर्भात बोलूयात. पहिल्यांदा इनिशियल स्टेजला तर आपण जे आहे थोडं सोप्या पद्धतीने रफ त्याला आपण म्हणूयात वर्क तशा पद्धतीने करूयात. त्यानंतर मग आपण हळूहळू त्याच्यामधले ॲडव्हान्स रूल पुढे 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 आपण शिकत जाणार आहोत. पण बेसिकला तरी माझ्या मते सर्व संपूर्णच मी जे या पद्धतीने आता जे सांगालो या व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने या वाक्याला ट्रान्सलेट करायचं आहे, तर हीच जी काही मेथड आहे सर्वच इंग्रजीमध्ये सर्वच वाक्यांना लागू होणार नाही. आपण जसं जसं ॲडव्हान्स शिकत जाऊ तसं तसं आपल्याला गोष्टी शिकायच्या आहेत. पहिलं तर शकतोसाठी काय घ्यायचं आहे, कॅन. मग कॅन शकतोसाठी आपण कॅन घेतलेला आहे. शकतोसाठी आपण काय घेतलेलं आहे, कॅन घ्यायचं आपल्याला. आणि मीसाठी या प्रोनाऊनसाठी म्हणजे आपल्या सब्जेक्टसाठी आय हे वापरतो आपण, आणि लिहिणे यासाठी आपण राईट वापरतो. राईट म्हणजे काय, राईट म्हणजे लिहिणे, ॲक्शन वर्ब आहे. राईट काय आहे तर राईट हे क्रियापद आहे, म्हणजे लिहिण्याची क्रिया म्हणजे काय आहे, क्रियापद आहे. आता मुख्य मुद्दा हा आहे की मग या वाक्याला बनवणार कसं आपण, तर पहिल्यांदा आपण वाक्याचा शेवटी काय शब्द आलेला आहे यानुसारच आपण वाक्याची जी आहे फोड करायला सुरुवात करायची आहे. सोपे सोपे वाक्य. मग शकतो आल्यामुळे आपल्याला माहिती आहे कॅन घ्यायचं आहे. मग काय करूयात आपण, कॅनसाठी जे आहे इथे आपण सुरुवात सुरुवातीला कॅन घ्यायचं का आपण, नाही, तर पहिल्यांदा घ्यायचं आपल्याला सब्जेक्ट. मग सब्जेक्ट आयसाठी आपण घेत मीसाठी घेतलेला आहे I. I आयला मराठीमध्ये काय म्हणतो आपण, मी, म्हणजे आयसाठी जशाल तसं आपण ट्रान्सलेट केलेलं आहे. आता यानंतर तुम्हाला शकतोसाठी घ्यायचं आहे. शकतोसाठी काय घेणार आपण, कॅन, म्हणजे I can. इथपर्यंत सर्वांच्या लक्षात आलं आहे. मग मी का मी करू शकतो, पण काय करू शकतो तर लिहू शकतो, म्हणजे हे जे काय लिहिण्याची क्रिया आहे तर ती शेवटी घ्यायची, म्हणजे I can write, I can write. वाक्य कसं बनलं आहे, I can write. अच्छा, या वाक्यामधून तुम्हाला काय असं शिकायला भेटलं आहे, परत सांगतो आहे. शकतो शक्तीचं वाक्य आहे की नाही, किंवा वाक्यामध्ये कोणतं मॉडेल ऑक्झिलरी वर्ब आहे, जसं की बघा शूड म्हणजे याला पाहिजे. मग वाक्यामध्ये याला पाहिजे म्हणजे मी लिहायला पाहिजे, I should write. मी बोलायला पाहिजे, I should speak. अशा प्रकारे तुम्ही कितीही वाक्य बनवू शकता. आता या वाक्यामध्ये आपण हे समजून घेणं गरजेचं आहे की मी लिहायला मी लिहू शकतो, मी लिहायला पाहिजे असं असलं असतं तर I should write असं आलं असतं. परंतु या वाक्यामध्ये मी लिहू शकतो, फक्त शकतो आहे, शकतो शकते असतात तर कॅन येत असतं. तर शकतोसाठी कॅन घेतला आहे, जशाला तसं आयला आय घेतलेला आहे, कॅन इथे घेतलेला आहे आपण. म्हणजे दोन नंबरला आपण काय घेतलं आहे सब्जेक्टच्या नंतर, थोडक्यात सब्जेक्टच्या नंतर आपण घेत आहोत ते म्हणजे मॉडल ऑक्झिलरी वर्ब, आणि त्यानंतर जे काही आहे म्हणजे जी क्रिया आहे तर ती क्रिया आपण शेवटला घेतो आहोत. त्याच्यानंतर मग आपण ऑब्जेक्ट पण घेतो वाक्यामध्ये, ऑब्जेक्ट असेल तर. दुसरं वाक्य आपण घेऊयात, मी बोलू शकतो. आता मी इंग्रजीमध्ये बोलू शकतो एवढं मी तुम्हाला लंबलचक वाक्य पण द्यायला नाही, अजिबात वाक्याला स्ट्रेच करायला नाही. मी बोलू शकतो वाक्याला ब्रेकडाऊन करताना आपण आयसाठी काय घेणार, मीसाठी काय घेणार, आय घेणार. बोलणे म्हणजे शकतोसाठी काय घेणार, सब्जेक्टच्या नंतर घेणार आपण, पहिल्यांदा घेणार सब्जेक्ट, त्याच्यानंतर जे घ्यायचं आपल्याला ते म्हणजे मॉडल ऑक्झिलरी वर्ब. तर शकतोसाठी काय येणार, कॅन येणार. म्हणजे मी I can म्हणजे मी करू शकतो, काय करू शकतो, बोलू शकतो. किरणे करण्याची क्रिया काय आहे, बोलणे ही कर जे काही क्रिया आहे. मग बोलण्यासाठी काय घेणार आपण इथे, स्पीक घेणार. म्हणजे बघा काय वाक्य होईल, I can speak. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य स्पीक कुठं आलेला आहे तुमचा शब्द, म्हणजे बोलणे, यासाठी तुम्ही एकदम शेवटला हा गेला दोन नंबरला. हा जो सिक्वेन्स आहे हा तुम्हाला अगदी बेसिक जर काही येत नसेल तर त्यावेळेस तुम्हाला कामा येतो, आणि याच्यामधूनच मग तुमची बिल्डिंग जी आहे ती बनत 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 जाते. समजलं नसेल तर आणखी काही उदाहरणं घेऊयात, म्हणजे तुम्हाला आणखी क्लॅरिटी जी आहे आणखी गोष्टी सांगता येतील. समजा मी तुम्हाला म्हणालो की मी बोलायलाच पाहिजे, मी बोलायलाच पाहिजे, तर त्यामध्ये आपण मस्ट वापरतो. म्हणजे बघा मी बोलायलाच पाहिजे, आता च पाहिजे असं जर असेल वाक्यामध्ये, च पाहिजे, च बघा च आलेलं आहे, च पाहिजे अशा प्रकारे जर वाक्यामध्ये असेल तर तिथे मस्ट वापरतो आपण. पण आता हे मॉडल ऑक्झिलरी वर्ब आपल्याला वाक्याच्या शेवटी पाहिल्याच्या नंतर आपल्याला कळलं की इथे आपल्याला मस्ट वापरायचं आहे. परंतु वाक्य आपण कसं सुरुवात करणार, आयसाठी, मीसाठी काय घेणार, आय. आता इथे जर असलं असतं त्याने बोलायला पाहिजे तर काय आलं असतं, ही. त्यानंतर बघा मॉडल ऑक्झिलरी च पाहिजे यासाठी आपण काय वापरणार, मस्ट. मग त्यानंतर सब्जेक्टच्या नंतर आपण काय घेणार आहोत ते म्हणजे मॉडल ऑक्झिलरी वर्ब काय येणार आहे, मस्ट. म्हणजे I must, पण काय करायला पाहिजे, बोलण्याची क्रिया, त्याला काय घ्यायचं आपण एकदम शेवटला. म्हणजे बघा दोन नंबरला काय घेतलं आपण, मॉडल ऑक्झिलरी वर्ब. ते कसं कळालं आपल्याला, वाक्याच्या शेवटी च पाहिजे असेल, च पाहिजे असेल तर याचा अर्थ ते मस्टचं वाक्य आहे. फक्त पाहिजे असेल तर ते वाक्य हे शूडचं वाक्य आहे. म्हणजे याला पाहिजे शूडचं वाक्य, शकतो शकतात कॅनचं वाक्य, शकलो शकले कुडचं वाक्य. याबद्दल मी तुम्हाला सविस्तर बोलणार आहे आणि स्वतंत्र त्यावर प्रॅक्टिस पण करून घेणार आहे. पण बोलण्यासाठी काय घेणार आपण, स्पीक.
काय वाक्य बनलं बघा, मी बोलायला पाहिजे तर I must speak. मी बोला सॉरी मी बोलायलाच पाहिजे, I must speak. अशा प्रकारे या वाक्यामधून आपल्याला एक गोष्ट क्लिअर व्हायली आहे. पहिल्यांदा आपण वाक्याचा जे आहे शेवटचा भाग पाहतो आणि याच्यातनं आपल्याला मॉडल ऑक्झलरी व्हर्ब कोणतं वापरायचं हे आपण समजून घेतो. हालाकी मॉडल ऑक्झलरी व्हर्बचा वेगळा पण उपयोग, म्हणजे याच्या व्यतिरिक्त पण वेगवेगळ्या गोष्टींचा उपयोग करून आपण वाक्य बनवत असतो, त्या संदर्भात पण मी सविस्तर बोलेल. परंतु तुम्हाला किमान मॉडल ऑक्झलरी व्हर्ब जरी इनिशियल स्टेजला वापरता आले किंवा त्या पद्धतीने कसं वाक्य, छोटं वाक्य, अगदी छोटं, खूप दोन शब्दात तीन शब्दाचं तीन तीन शब्दांचं वाक्य जर बनवता आलं तर माझ्या मते आपण एक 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 पाऊल त्या दिशेने जात असतो. पहिल्यांदा जे वाक्य आपण घेतलं आपण परत त्या वाक्याकडे जाऊयात. मी तुम्हाला परत सांगतोय, या फाउंडेशनच्या कोर्समध्ये मी तुम्हाला शून्यापासून शिकवायलो आहे, अजिबात काही ॲडव्हान्स वगैरे काही बोलत नाही, काय नाही काय नाही, जे की तुमच्या डोक्याच्या वरून जाईल. या सेशनमध्ये मी तुम्हाला हे सांगत होतो की वाक्याच्या शेवटी काय आलेलं आहे हे पहा. आणि आपण या संपूर्ण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मॉडल ऑक्झलरी व्हर्ब जे आहेत तर त्यानुसार तीन तीन शब्दांचे कसे वाक्य बनतील यावर आपण काम करून घेत आहोत. हालाकी याच्यावर असे किती पण वाक्य बनतील, जसं की बघा मी लिहू शकतो म्हणजे I can write. आता मी पत्र लिहू शकतो, I can write a letter. मी काय पण मी बुक लिहू शकतो, I can write a book. कितीही वाक्य तुम्हाला बनवायचे तेवढे तुम्ही बनवू शकता. ती लिहू शकते, she can write. तो लिहू शकतो, he can write. ते लिहू शकतात, they can write. आम्ही लिहू शकतो, we can write. अशा प्रकारे प्रचंड तुम्ही वाक्य वेगवेगळे वाक्य बनवू शकता. यामध्ये तुम्हाला फक्त लक्षात ठेवण्यासाठी बाब बाब ही आहे, ज्या प्रोनाऊनसाठी काय घेणार तुम्ही ते पहिल्यांदा घ्यायचं आहे. हालाकी ही स्टेज वन आहे, यानंतर मग आपण की गरजेचं आहे का पहिल्यांदा आयच येणार आहे, वाक्याचा अर्थ काय निघतो आहे वगैरे वगैरे, हे ॲडव्हान्स लेवलला झालं आपलं. जसं जसं आपण एक एक पाऊल पुढे चालणार तसं तसं आपण ते समजून घेणार. म्हणजे प्रश्नार्थक वाक्य असेल तर मग कसे घेणार आपण, काय येणार पहिलं वगैरे वगैरे. परंतु या वाक्यामध्ये अगदी प्लेन वाक्य आहे, तीन तीन शब्दांचे, तर हे वाक्य कसे ब्रेकडाऊन करायचे आणि या वाक्याला कसं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करायचं आहे याबद्दल हा व्हिडिओ आहे खास करून. तर आपल्याला आयसाठी आपण मी घेत आ मीसाठी आपण आय घेतलेला आहे, शकतोसाठी त्यानंतर सब्जेक्टच्या नंतर आपण मॉडल ऑक्झलरी वर्ब घेतो आणि त्यानंतर क्रिया जी आहे अगदी शेवटला लिहितो. त्याचप्रमाणे दुसरं वाक्य आपण घेतलेलं आहे, मी बोलू शकतो. आता बोलू शकतो बघा जे आहे आयसाठी मीसाठी आय घेतलेला आहे, बोलणे ही क्रिया आहे, क्रिया अगदी शेवटी, आणि शकतोसाठी जी आहे सब्जेक्टच्या नंतर मॉडल ऑक्झलरी वर्ब घेतलेला आहे आपण. सब्जेक्टच्या नंतर परा परत बघा मॉडल ऑक्झलरी वर्ब घेतलेला आहे आपण आणि त्यानंतर मग जी काही क्रिया असेल ते अगदी शेवटला सांगितलेली आहे. त्याचप्रमाणे मी बोलायलाच पाहिजे, च पाहिजे असेल तर मस्त वाक्य असतं. आयसाठी आपण काय घेणार, सब्जेक्टसाठी मीसाठी आय घेणार, म्हणजे आता त्याने बोलायलाच पाहिजे, he must speak. आम्ही बोलायलाच पाहिजे, we must speak. तिने बोललंच पाहिजे, she must speak. अशा प्रकारे किती वाक्य बनवू शकता, काहीही अडचण नाही. पण च पाहिजे या या अर्थाने आपण मस्ट वापरतो. मग आता बघा आयसाठी मीसाठी आय घेणार, त्यानंतर बघा, बोलण्यासाठी आपण डायरेक्ट घेणार का? नाही. त्यानंतर आपण मॉडल ऑक्झिलरी वर्ब घेणार. म्हणजे ते कसं करणार? आपल्याला वाक्याच्या शेवटी काय आलेलं आहे? च पाहिजे आला असेल वाक्याच्या पुढे. हे बघा, च पाहिजे एवढा शब्द आलेला आहे. च पाहिजे, एकदा मी थोड्या वेगळ्या पेनाने हायलाईट करतो. हे बघा, च पाहिजे एवढा शब्द जो आहे याच्यावरून आपल्याला कळायला की मस्ट वाक्यामध्ये वापरायचा आहे. मग त्यानंतर सब्जेक्टच्या नंतर आपण मस्ट मॉडल ऑक्झिलरी वर्ब घेतलेला आहे आणि क्रिया जी आहे ती शक अगदी आपण शेवटला लिहिलेली आहे. अशा प्रकारे तुम्हाला यामधून बेसिक समजलं आहे का? बेसिक काय? आपण मॉडल ऑक्झिलरीचं एकदम बेसिक तीन तीन वाक्याचं वाक्य पहिल्यांदा सब्जेक्ट घेतो, त्यानंतर मॉडल ऑक्झिलरी वर्ब घेतो आणि त्यानंतर जी क्रिया आहे तर ती क्रिया घेतो. आता यामधून आपल्याला बेसिक हीच संकल्पना क्लिअर करायची आहे की फंडामेंटल तीन तीन शब्दांचं जे वाक्य असेल तर ते कशा पद्धतीने एक्झॅक्टली बोलायचं आहे, कशा पद्धतीने ब्रेकडाऊन करायचं, एवढं जर आपल्याला बेसिक समजलं तर माझ्या मते आपण डे वन आपला आजचा कंप्लीट केला आणि याला व्यवस्थितरित्या आता समजून घेतलेला आहे. तुम्ही पण या दोन मॉडल ऑक्झिलरी वर्बवर किंवा कुठल्याही मॉडल ऑक्झिलरी वर्बवर नक्की कमेंट्स बॉक्समध्ये एक एक दोन दोन वाक्य प्रॅक्टिस म्हणून टाका. जर वाक्यामध्ये काही एरर आढळला तर मी नक्की त्या वाक्याला करेक्शन करून परत तुम्हाला कमेंटला तुमच्या रिप्लाय देईल. तुर्तास व्हिडिओ हा पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, जेणेकरून ज्या विद्यार्थ्यांना चांगल्या स्टँडर्ड दर्जाचं जे आहे इंग्रजीमध्ये त्यांना ते त्या पद्धतीचं स्टँडर्ड मिळत नसेल तर त्यांनाही देखील त्यांना देखील या व्हिडिओचा जास्तीत जास्त लाभ मिळेल आणि त्यांचा देखील फायदा होईल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.